नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 24 सप्टेंबर सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. हवामान प्रणाली पाहिल्या तर बंगालच्या उपसागरात चक्राकार वाऱ्यांची स्थिती कायम आहे. मात्र अजूनही या ठिकाणी कमदाबाद क्षेत्र विकसित झालेलं नाही आहे. पण या सिस्टमच्या प्रभावाखाली राज्यात पावसाचा जोर हा वाढलेलाच आहे. काही ठिकाणी रात्री खास करून कोकण किनारपट्टीला मुसळधार पाऊस झाला. नाशिक, पुणे, साताऱ्यातही किंवा सोलापूरच्याही काही भागांमध्ये रात्री जोरदार पावसाच्या नोंदी झालेल्या आहेत. तुमच्याकडे पाऊस झाला असेल तर नक्कीच कमेंट करून कळवा. सकाळची सॅटेलाईट इमेज पाहिली तर सकाळ सकाळी वर्धा, नागपूर, यवतमाळ, चंद्रपूर, गोंदिया आणि गडचिरोली, भंडाऱ्याच्याही काही भागांमध्ये हलक्या मध्यम पावसाचे ढग आहेत. काही ठिकाणी थोडेसे जोरदार पावसाचे ढग आहेत. त्यानंतर सिंधुदुर्गच्या किनारपट्टीच्या भागात, गोव्याच्या किनारपट्टीच्या भागात मुसळधार पावसाचे ढग आहेत. बाकी मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरीपर्यंत जे काही ढगाळलेलं वातावरण आहे. रात्री या ठिकाणी गडगडाट आणि जोरदार पाऊसही झालेला आहे. आणि जर येत्या 24 तासातील पावसाचा विचार करायला गेलो तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता राहील. गोव्यातही मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. मुंबई, ठाणे, पालघर, पुणे, नगर, नाशिक, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, बीड, लातूर, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, अमरावतीचे पूर्व भाग, यवतमाळ पूर्व भाग, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली हा जो काही भाग आहे या ठिकाणी आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. तर नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, जालना, छत्रपती संभाजीनगरचे उत्तरेकडील भाग, परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ पश्चिम, अमरावती पश्चिम या ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात कुठेतरी गडगडाट आणि मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस राहील. तर काही ठिकाणी हवामान कोरडेसुद्धा पाहायला मिळेल. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.